शेगाव नगर परिषदमध्ये महिला राज संपून जवळजवळ सात महिने होत आहेत. या काळामध्ये दोन मुख्याधिकारी बदलल्या गेलेत. महिलाच मुख्याधिकारी शेगाव नगरपालिकेत आहेत, परंतु नेहमी नेहमी शासकीय कामामुळे गैरहजर राहून जनतेचा रोष त्यांना सहन करावा लागत आहे आणि दुय्यम अधिकारी जबाबदारी घेण्यास टाळाटाळ करताना दिसतात. त्यातलाच एक प्रकार बुधवारी शेगाव नगरपालिकेमध्ये पाहायला मिळाला. गावातील प्रभाग क्रमांक सात आणि आठ मध्ये व्यवस्थितरित्या पाणीपुरवठा होत नाही या कारणामुळे तेथील महिला आक्रमक होऊन शेगाव नगर परिषदमध्ये आल्या, परंतु यावेळी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांनी कक्षाला हार घातले आणि तिथेच ठिय्या मांडून बसल्या. यामुळे नगर परिषद शेगावमध्ये अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली आणि लगेच ॲक्शन घेत अधिकाऱ्यांनी तेथे येऊन महिलांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि आपली स्वतःची टीम घेऊन त्वरित प्रभागामध्ये पाईपलाईनच्या कामाकरता निघून गेले. हा सर्व घटनाक्रम घडत असताना या प्रभागातील माजी नगरसेवकांनी तेथील नागरिकांच्या प्राथमिक गरजांकडे का लक्ष दिलं नाही हा प्रश्न निर्माण होतो. जेव्हा काही दिवसात नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजणार असून कदाचित उमेदवारांना महिलाच्या मतांचा मोठा फटका बसू शकतो. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.